श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये अक्षय तृतीयेच्या दिवशी हे काही गुप्त उपाय करा, त्यामुळे तुमचे दारिद्र्य नष्ट होईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. अक्षय तृतीयेला तुपाचा अखंड दिवा 24 तास लावावा. देवी लक्ष्मीची चांदीची पावलं घरात जरूर आणावीत. अक्षय तृतीया हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे वैशाख शुद्ध तृतीयेला येतो. अक्षय तृतीया हा महत्त्वाच्या 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त समजला जातो. आपल्या पूर्वजांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी या दिवशी पितरांचे स्मरण करून त्यांच्या प्रतिमेचे पूजन करतात. या दिवशी सुरू केलेल्या कोणत्याही शुभ कार्याचे फळ मिळते. अक्षय तृतीयेला ब्रह्मा व विष्णू, श्री विष्णू यांच्या मिश्र लहरी उच्च देवतांच्या लोकातून म्हणजेच सगुण लोकातून पृथ्वीवर येतात असे म्हटले जाते. त्यामुळे पृथ्वीवरील सात्विकता 10% वाढते अशी कल्पना आहे. शास्त्रामधून असे अनेक धनदायक प्रयोग आहेत जे अक्षय तृतीयेच्या दिवशी केल्याने धनाभाव दूर करून धनप्राप्ती करता येऊ शकते. जर व्हिडिओमध्ये तुम्ही नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि असेच लाँग आणि शॉर्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि काही उपाय पाहूया ज्यामुळे आपल्याला धनलाभ होऊ शकतो. आपल्याला हे उपाय अक्षय तृतीयेच्या दिवशी श्रद्धापूर्वक अंमलात आणायचे आहेत. अक्षय तृतीयेला आपल्या देवघरात एकाक्षी नारळ लाल रंगाच्या कपड्यात बांधून स्थापित करावे. व्यापारी एकाक्षी नारळ आपल्या तिजोरीत ठेवू शकतात. अक्षय तृतीयेला चांदीच्या डब्यात मध आणि नागकेशर भरून तिजोरीत ठेवावे. अक्षय तृतीयेला गुलरचे मूळ स्वर्णताईत भरून आपल्या गळ्यात धारण करावे. अक्षय तृतीयेला 11 गोमती चक्र लाल कपड्यात गुंडाळून धन ठेवत असलेल्या जागेवर ठेवा. अक्षय तृतीयेला लक्ष्मी घटक कवड्या पिवळ्या कापडात गुंडाळून आपल्या तिजोरीत ठेवाव्यात. अक्षय तृतीयेला सकाळी 3 किंवा 5 गोमती चक्रांचे चूर्ण तयार करून आपल्या घराच्या मुख्य दरवाजासमोर ठेवावं.
अक्षय तृतीयेला ललिता सहस्त्रनाम व श्री सूक्त पाठ करून मा त्रिपुर सुंदरी आणि माता लक्ष्मीची अर्चना करावी. हे सर्व उपाय पूर्ण भक्तिभावेने, श्रद्धेने, विधिपूर्वक केल्यास आर्थिक अभाव दूर होण्यास मदत मिळते. तुपाच्या तेलाचा अखंड दिवा 24 तास देवाजवळ लावावा. अक्षय तृतीयेच्या दिवशी घरात संसारातील सर्व कष्ट आणि समस्यांचे निवारण करण्यासाठी सरसो तेलाचा दीपक प्रज्वलित करावा. लक्ष्मी माता आणि भगवान विष्णूची पूजा करताना या दीपकची उशिरा रात्रीपर्यंत प्रज्वलित ठेवावं, त्यामुळे आर्थिक समृद्धी येते. विष्णू सहस्त्रनामाचं पठण करावं. अक्षय तृतीयेच्या दिवशी विष्णू सहस्त्रनाम वाचन करावं. या मंत्राचा उच्चार घरातील दीन दुःखी काढून संपत्ती आणि शांती प्राप्त करतो. विष्णू सहस्त्रनामाच्या वाचनामुळे तुम्हाला धन आणि ऐश्वर प्राप्त होईल. घराच्या मुख्य दरवाजावर स्वास्तिक चिन्ह ठेवावं. अक्षय तृतीयेच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजावर स्वास्तिक चिन्ह ठेवा. हे चिन्ह लक्ष्मी माता आणि कुबेर देवतांच्या आशीर्वादाचं प्रतीक आहे असं मानलं जातं. त्यामुळे घरात संपत्ती आणि शांती कायम राहते. लक्ष्मी माता आणि गणेशाची पूजा करावी. लक्ष्मी माता आणि गणेशाची पूजा या दिवशी केल्याने घरातील अविचार, दारिद्र्य आणि समस्याचे निवारण होतं. गणेशजीची पूजा आणि लक्ष्मी मातेचे व्रत पूजा घरातील संकटे दूर करतात. श्री लक्ष्मी यंत्राची पूजा करावी. श्री लक्ष्मी यंत्र अक्षय तृतीयेला घरात ठेवून त्याची पूजा जरूर करावी. यामुळे लक्ष्मी माता तुमच्या घरात स्थिर राहते आणि समृद्धी आणते. अक्षय तृतीयेचा दिवस आपल्याला जीवनातील सर्व शुभ गोष्टी, समृद्धी, शांती आणि लक्ष्मी प्राप्त करण्याची एक अद्भुत संधी आपल्याला देतो. या उपायाचे पालन करून आपल्याला घरात धन, ऐश्वर आणि समृद्धी मिळवता येईल. अक्षय तृतीय तुमचं जीवन बदलून टाकेल आणि तुमचं घर लक्ष्मी मातेनं परिपूर्ण होईल. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.